नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
खेड तालुक्यातील धामणे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील दोन भावंडाची हृदय शस्त्रक्रिया यशस्वी झाली आहे. शाळेतील सक्षम मनोज चित्ते वयवर्ष 7 आणि समीक्षा मनोज चित्ते वयवर्ष 9 अशी या दोन सख्या भावंडांची नावे आहेत. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम RBSK अंतर्गत या दोन भावंडांची हृदय शस्त्रक्रिया यशस्वी झाली आहे. या दोन्ही बहीण भावंडांची माहिती अशी की खेड तालुक्यातील धामणे या ठिकाणी गरीब कुटुंबात राहणारे चित्ते कुटुंब आहे. समीक्षा आणि सक्षम या दोन भावंडांचे मातेचे छत्र हरवले आहे. या दोघा बहीण भावंडांचा सांभाळ त्यांची आजी आणि वडील करत आहेत. वडिलांची परिस्थिती ही खूप गरीब आणि हालाखीची आहे. दोन्ही भावंडे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम पथक आरोग्य तपासणीसाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धामणे या ठिकाणी आले होते. शाळेतील विद्यार्थ्यांची तपासणी करताना तपासणी दरम्यान दोन्ही बहीण भावाच्या हृदयामध्ये काहीतरी समस्या असल्याची शंका त्यांना आली. पथकाने याबाबतची माहिती शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षकांना दिली. शाळेचे मुख्याध्यापक धर्मराज पवळे आणि इतर शिक्षकांनी ही माहिती मुलांचे वडील मनोज चित्ते यांना सांगितले. मात्र हॉस्पिटलपर्यंत नेण्याचीही त्यांची परिस्थिती नव्हती. यात शाळेच्या शिक्षकांनी पुढाकार घेऊन या दोन्ही भावंडांना ज्युपिटर रुग्णालय पुणे येथे पोहोचवले. निदानानंतर दोघांनाही ऑपरेशनची गरज असल्याचे समजले. पालकांची मानसिक तयारी करून या दोघांची हृदय शस्त्रक्रिया ज्युपिटर हॉस्पिटल बाणेर पुणे या ठिकाणी यशस्वीरित्या पार पडली. दोघांचीही प्रकृती एकदम उत्तम आणि स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमोल पारधे यांनी दिली. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर मागील 3 दिवसांपासून अतिक्रमण कारवाई सुरू आहे. बुधवार दिनांक 5 मार्च 2025 रोजी मोठ्या पोलीस बंदोबस्तात अतिक्रमणांवर कारवाई करण्यात आली. चिंबळी फाटा ते कुरुळी फाटा भागातील अतिक्रमणे निष्कासित करण्यात येत आहेत. रस्त्याच्या लगतची सर्व प्रकारची अतिक्रमणे काढण्यात आली. हजारो चौरस मीटर क्षेत्र मोकळे करण्यात आले आहे. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाच्या मध्यापासून रस्त्याच्या दुतर्फा 22.5 मीटरच्या आत येणारी सर्व प्रकारची अतिक्रमणे सरसकट काढण्यात येत आहेत. बुधवारी कुरुळी फाटा भागात अनेक पक्की घरे व अन्य अतिक्रमणे प्रशासनाने JCB यंत्राने जमीनदोस्त केली. यावेळी पोलीस आणि प्रशासनातील सर्व अधिकारी दिवसभर कारवाईच्या ठिकाणी तळ ठोकून होते. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण पुणे विभागाचे सहाय्यक अभियंता दिलीप शिंदे यांनी सांगितले की पुणे नाशिक महामार्गावरील चाकण ते राजगुरुनगर ते पेठघाटपर्यंतच्या सर्व अतिक्रमणांवर 10 मार्चपर्यंत सरसकट कारवाई होणार आहे. अतिक्रमणे संबंधितांनी स्वतःहून काढून टाकावीत असे आवाहन देखील त्यांनी केले आहे. अतिक्रमण काढण्यास नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाचे समन्वयक दिलीप मेदगे यांनी केले असून रस्त्याचे काम नक्की कधी सुरू होणार आणि सद्यस्थिती नेमकी काय आहे याबाबत त्यांनी काय सांगितलंय पाहूया.
आता पुणे नाशिक महामार्गावर आपण आहे.
जे काही डिक्लेअर केलं होतं, जे जे सगळे महामार्ग पुणे जिल्ह्यातले, याच्यावरती अतिक्रमण हटवण्याचा प्रोग्राम 3 ते 10 तारखेचा दिलेला आहे. त्याप्रमाणे आपला पुणे नाशिक महामार्गाला इथं ही याची प्रक्रिया सुरू आहे. आणि याच्यामध्ये आम्ही आता नॅशनल हायवेची जी आमच्या म्हणजे 22.5 मीटरची जागा आहे, तर ती आम्ही सध्या ताब्यात घेतोय आणि त्याच्यानंतर पुढची जी 6.5 मीटर अजून त्याच्यामध्ये जी काही होणार आहे ती PMRD कारवाई करणार आहे. तर PMRD आज त्यांचे लोक आहेत, परंतु त्यांनी अजून त्यांना वरचे आदेश नाहीत, त्यामुळे ते थोडी दिवस लोकांना संधी देतील आणि ते सुरू करतील असं दिसतंय. आता राष्ट्रीय महामार्गाला आम्ही 22.5 मीटर 22.5 मीटर तिकडं या दोन्हीची आता आम्ही इकडं याला सध्या अतिक्रमण करत आहोत. आता अतिक्रमण तोडताना माझी एक विनंती आहे सगळ्या जे काही आपले लोकांना की आपण त्याला सहकार्य करणं गरजेचं आहे, कारण आपण रोज ट्रॅफिकमध्ये ट्रॅफिकच्या समस्येला तोंड देतोय. आणि आता याच्यावरती जे इलेव्हेटेड कॉरिडॉरचं काम सुरू होणार आहे, तर ते सुरू झाल्याच्या पूर्वी आपल्याला हे सगळं तोडणं गरजेचं आहे आणि म्हणून सर्वांनी त्याला सहकार्य पण केलं पाहिजे अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
बरं, आता नागरिकांची याच्यामध्ये तक्रारी अशा आहेत की त्यांचं जे भूसंपादन आहे ते 8-10 गुंठ्याचं झालं आणि प्रत्यक्ष त्यांच्या जमिनी मात्र 3, 3.5, 4 गुंठे अशा मोकळ्या केल्या जातात. काय केलं पाहिजे नागरिकांनी?
नाही, आता ज्यांना नागरिकांना ही जी काही शंका आहे की बाबा आपलं क्षेत्र जास्त जाते आणि याच्यामध्ये जे काही हे होतं, तर ते जर कमी असेल तर त्यांनी तसं ॲप्लिकेशन करावं. NHAIचे आमचे लोक येऊन ते व्हेरीफाय करतील आणि जर त्यांना योग्य वाटलं तर ते तुमचा अर्ज स्वीकारून त्याच्यात समाविष्ट करतील आणि आपल्याला पेमेंट देतील.
तर आता आपण या महामार्गाचे समन्वयक आहात, काय होतं प्रत्यक्ष तिथं अतिक्रमणांवरती कारवाई केल्या जातात, फक्त रस्त्यांच्या घोषणा होतात आणि टेंडर प्रक्रियेपर्यंत जातात आणि प्रत्यक्षात काम सुरू होत नाही, असा खूप नागरिकांमध्ये रोष आहे. तर आता हे नेमकं काम कधी सुरू होणार आहे, काय स्टेजला आहे, काय परिस्थिती आहे?
कालच आमची या महामार्गाचे जे प्रोजेक्ट डायरेक्टर आहेत संजय कदम साहेब, त्यांच्याशी मी चर्चा केली होती परवा की आपल्याला आता हे आम्हाला वारंवार लोक प्रश्न विचारतात की हा रस्ता कधी सुरू होणार आहे. आज त्यांचं म्हणणं असं आहे की आपल्याकडे जी लँड ॲक्विजिशन आहे याचं 93% लँड आपल्याकडे ताब्यात आली आहे, पण सरकारचं म्हणणं आहे की 100% आली पाहिजे. आम्ही गडकरी साहेबांना विनंती करणार आहे की साहेब 100% लँड ताब्यात येईपर्यंत आपलं काम सुरू झालं पाहिजे. तुम्ही जर 100%च्या आत जर घालून बसलात आणि जर तुम्ही थांबले नाहीत तर हा रस्ता कधीच होणार नाही. आणि याला दुसरं कारण काय झालं की जे अनुभव आहेत इथून मागचे, मग मुंबई गोवा आहे, आज तो इतक्या वर्ष का चाललाय तर ते लँड ॲक्विजिशनमध्ये लोक त्याला कोर्टात गेलीत किंवा थोडी अडचणी आहेत. मला असं वाटतं की पुणे नाशिक महामार्गामध्ये 93% जे काही हे झालेलं आहे ते भरपूर प्रमाणात झालेलं आहे आणि त्या 7%साठी आम्ही आता हे आमचे सरपंच वगैरे आमचं एक शिष्टमंडळ गडकरी साहेबांना भेटून आम्ही विनंती करणार आहे की साहेब आता जे टेंडर आपण जे फ्लोट केले याला जरा आपण गती द्या. याचं कारण असं आहे की हे आज लोकांना प्रचंड त्रास होत आहे. आज मी सुद्धा हा रोड रोज वापरतो, चाकणच्या चौकामध्ये असेल किंवा या सगळ्या आळंदी फाट्यावर असेल किंवा चिंबळी फाट्यावर असेल, या सगळ्या परिसरामध्ये रोज ट्रॅफिक जाम आहे आणि लोक प्रचंड प्रमाणावरती खूप वैतागलेली आहेत. म्हणजे आता मला जे फोन येतात ते चाकणच्या परिसरातील सगळेजण, आता हे आमचे देशमुख साहेब आहेत, ही सगळी लोक रस्ता अडवण्याच्या प्रयत्नात आहेत आणि आम्ही त्यांना प्रत्येक वेळेला काहीतरी आश्वासन देतो. पण मी आदरणीय गडकरी साहेबांना आपल्या माध्यमातून विनंती करेल किंवा आमच्या प्रोजेक्ट डायरेक्टरला विनंती करेल की आपण फार फार टेंडर टेंडर करून इतक्या दिवस लोकांना थांबू नका. 6 महिने झाले आपण त्याच्यावरती निर्णय घेतलेला आहे आणि त्याची पुढं काय अंमलबजावणी होत नाही. आता ठीक आहे, तुम्ही जे आता हे जे काढत आहेत तुम्ही अतिक्रमण काढल्यानंतर नागरिकांचं म्हणणं असं आहे की तुम्ही त्या तातडीने त्याच्यावरती तुम्ही काहीतरी त्याचं प्रक्रिया करा, तो सपाटी करून त्याच्यावरती ते ट्रॅफिक झाला पाहिजे. तुमच्याकडं हे होर्डिंग मोठी मोठी आहेत, त्या रस्त्यावरची सगळी होर्डिंग काढली पाहिजेत, कारण या होर्डिंगमुळे सुद्धा आता तुमच्याकडे MSCBचे पोल काढायला थोडा वेळ लागू शकतो हे आम्ही समजू शकतो, पण हे जे होर्डिंग आणि जे काय असं तुम्ही करताय याला तातडीने गती दिल्यानंतर तुम्ही याच्यावरती काहीतरी प्रक्रिया करा, याला मुरुम टाका, डांबर टाका, पण याला काहीतरी करा, नाहीतर परत लोक याच्यावरती शेड मारतील आणि तुम्हाला हा परत धंदा करायला लागेल.
पुणे नाशिक महामार्गावर अतिक्रमणांवर कारवाई करण्यात येत आहे. अनेक ठिकाणी गोरगरीब मजूर कुटुंबांना या कारवाईची माहिती नसल्यानं त्यांचे संसार प्रपंच डोळ्यादेखत उघड्यावर येत आहेत. प्रशासनाने यापूर्वीच सूचित केलेले असल्यानं अशा कुटुंबांना आपल्या प्रापंचिक साहित्य बाहेर काढण्यास देखील वेळ मिळत नसल्याची स्थिती समोर येत आहे.
पूनम मनीष पडवळ.
राहायला कुठे तुम्ही?
राहायला आम्ही कुरुळी.
बरं, काय प्रकार आहे तुमचा?
सगळं सामान आतमध्ये खायचं प्यायचं सकाळ धरून खाल्लं नाही, अन्न नाहीये पोटामध्ये, सकाळ धरून बाहेरच उभे. तर काय करायला लागन? तर मालक त्रास देतो आम्हाला सकाळ धरून पैसे द्या म्हणून.
आणि तुमचं सामान कुठे आहे सगळं? तुमचं आता पाडलंय सगळं आतमध्येच सामान आहे, त्याच्यावरती जेसीबी चालवलाय.
आतमध्ये. हो हो,
तुम्हाला काही सांगितलं का नाही त्यांनी बाहेर काढा, बाहेर काढा?
काहीच नाही सांगितलं. सकाळी येऊन म्हणजे मला पैसेच द्या म्हणून घरात येऊन बसलेलं आहे.
बरं, मग आता तुमचं सगळं सामानाचं अस्तव्यस्त झालं आतमध्ये, काय झालंय?
सगळं सामान आहे, खायचे बी सगळं भाकरी भात तसंच पडलेलं आहे.
बरं, बाकीचं सगळं कौटुंबिक साहित्य पण सगळं प्रापंचिक साहित्य आतमध्येच, काहीच काढता नाही आलं तुम्हाला.
हो हो, काहीच नाही.
तुम्ही काय करता? तुमचे मिस्टर काय करतात?
मी घरीच आहे.
तुम्ही मिस्टर काय करतात?
मिस्टर गॅरेजचं काम करतात. गॅरेजचं.
गॅरेजचं काम करतात.
तीर्थक्षेत्र आळंदीत धार्मिक शिक्षण घेणाऱ्या 15 वर्षीय विद्यार्थ्यासोबत लैंगिक छळ केल्याप्रकरणी आळंदीतील 2 महाराजांवर पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्ह्याची नोंद मंगळवारी रात्री उशिरा केली. यामध्ये धार्मिक शिक्षण देणारा महाराज महेश पोपट नरोडे वयवर्षे 27 आणि गौरव दत्तात्रय माळी वयवर्षे 21 अशी गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावे आहेत. जानेवारी महिन्यापासून तिसऱ्यांदा अशी घटना घडल्यानं महाराजांच्या गैरकृत्याबाबत आळंदीत संताप व्यक्त केला जात आहे. पीडित मुलगा हा रात्री जेवण करून अन्य मुलांसोबत झोपला होता. यावेळी रात्री 12 ते 1च्या दरम्यान आरोपी गौरव माळी हा पीडित मुलाच्या जवळ येऊन झोपला आणि अश्लील चाळे करू लागला. सलग 3 दिवस असाच प्रकार आरोपी माळीने संबंधित विद्यार्थ्यासोबत केला. त्यानंतर या घटनेची माहिती पीडित मुलाने संस्थेतील महेश नरोडे यांना दिली. मात्र याने कोणतीही कारवाई केली नाही. तसेच घरच्या लोकांना सांगू नको अशी धमकीही दिली. अखेर पीडित मुलाने पोलीस ठाण्यात याबाबत फिर्याद दिली.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये बुधवारी 5 मार्च 2025 रोजी कांद्याची तब्बल 80 गाड्यांची आवक होऊन कांद्याला 2500 रुपयांपर्यंत क्विंटलला भाव मिळाल्याचं बाजार समिती प्रशासनाने सांगितले आहे. सध्या बाजारात आवक होत असलेला कांदा चांगल्या प्रतीचा आणि निर्यातक्षम आहे. त्यामुळे आखाती देशांमध्ये चाकण मार्केटमधील कांद्याची निर्यात सुरू झाली आहे. आवक वाढूनही कांद्याचे दर स्थिर असल्याने शेतकऱ्यांनी देखील समाधान व्यक्त केले आहे.
गणपत ठोंबरे,
राहणार बरं, काय किती माल आणला होता, काय प्रकारे?
शेलू. एक 50 किलो पिशवी आणली होती. बाजाराच्या मान्याने ती 24, 23.5, 24पर्यंत, 25पर्यंत मार्केट झाले. बाजार या पद्धतीत चालू आहे, 24 रुपये.
24 रुपये. बरं, कसं आहे उत्पादन, कसं आहे?
गळीत आताची जी लागवडी आहेत आता पर चालू आहे, तर त्या योग्य रीतीने चांगला माल व्यवस्थित निघतोय, झालेला माल आहे, असं आहे व्यवस्थित.
पुणे नाशिक महामार्गावर आणि तळेगाव चाकण शिक्रापूर दरम्यान चाकण परिसरात कंपन्यांच्या सुटण्याच्या वेळी वाहतुकीला कोंडीचा ब्रेक लागत आहे, असं चित्र हमखास बघायला मिळत आहे. पुणे नाशिक महामार्गावर आंबेठाण चौक, तळेगाव चौक, माणिक चौक, मुटकेवाडी चौक, आळंदी फाटा, स्पायसर चौक, कुरुळी फाटा, चिंबळी फाटा या भागात हमखास वाहतूक कोंडीत अडकून पडावा लागत असल्यानं वाहन चालकांसह नागरिकांनाही मनस्ताप सहन करावा लागतोय. बुधवारी 5 मार्च 2025 रोजी या महामार्गावरील कोंडीनं प्रवासी आणि वाहन चालक चांगलेच हैराण झाले होते. पुणे नाशिक महामार्गावर अतिक्रमणांवर कारवाई करण्यात येते आहे. रस्त्याच्या मध्यापासून दोन्ही बाजूंना 22.5 मीटर अंतरावर मार्किंग करण्यात आली आहे. त्यामुळे या मार्किंगच्या आत येणारी अतिक्रमणे नुकसान टाळण्यासाठी अनेक मंडळी स्वतःहूनच काढून घेतात. कुरुळी परिसरात अनेक होर्डिंग संबंधित व्यावसायिक स्वतःहूनच ते काढून घेत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
लय पाडापाडी केली मी.
खूप इंधनांना पर्याय म्हणून पुढे आलेला पर्यावरणपूरक इलेक्ट्रिक व्हेकल अर्थातच EV वाहनांचा वापर आता वाढला आहे. चाकण औद्योगिक वसाहतीची वाटचाल EV हबकडे वेगानं सुरू झाली आहे. पिंपरी चिंचवड चाकण MIDCमध्ये वेगवेगळ्या प्रकारची इलेक्ट्रिक वाहनं आणि स्पेअर्स पार्ट तसंच सायकल, मालवाहतूक वाहन निर्मिती करणाऱ्या 35हून अधिक कंपन्या आहेत. चाकण परिसरात EV वाहने खरेदीकडे प्रचंड कल वाढतोय. चाकण आणि पिंपरी चिंचवड परिसरात 51,000 EV वाहने धावत असल्याची नोंद RTOकडे आहे. चाकण आणि इतर कारखान्यांमध्ये EV वाहनं आणि त्यासाठी लागणाऱ्या सुट्या भागांची निर्मिती करण्यात येते. अनेक कंपन्या स्वतःची निर्मिती असल्यानं स्टीलपासून ते टेक्नॉलॉजीपर्यंत त्यांच्याच कारखान्यात तयार केलेल्या मालाचा वापर करतात. आर्थिकदृष्ट्या किफायतशीर सरकारी प्रोत्साहन परियोजना, पर्यावरणपूरक आणि सबसिडीमुळेही या वाहनांच्या विक्रीत वाढ होते.
Mahindra electric, Bajaj auto, Eka mobility, Neuron energy, Gensol electric vehicle, Elesco, Plethora power, Omega आदी अनेक कंपन्या या इलेक्ट्रिक मोटर तसंच त्यासाठी लागणारे सुटे भाग बनवत आहेत.
हुतात्मा राजगुरू महाविद्यालयातील मराठी विभागाच्या वतीने मराठी भाषा गौरव दिनाचे औचित्य साधून निर्मिलेल्या डॉक्टर तारा भवाळकर विशेषांकाचे प्रकाशन करण्यात आले. राजगुरुनगर नगर परिषदेने लागू केलेल्या करवाढीला स्थगिती द्यावी या प्रमुख मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट दीपक थिगळे राजगुरुनगर या ठिकाणी सोमवार दिनांक 10 मार्चपासून उपोषण करणार आहेत. याबाबतचे निवेदन खेड पोलीस स्टेशन, राजगुरुनगर नगर परिषद यांना देण्यात आले आहे. नागरिकांनी या आंदोलनास पाठिंबा देण्याची मागणी होत आहे.
खेड तालुक्यातील जमीन व्यवहारात मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार होत असल्याच्या तक्रारी सातत्यानं समोर येत आहेत. मात्र प्रशासन आणि प्रसार माध्यमं कुणीही अशा भूमाफिया मंडळींच्या विरोधात काहीही बोलत नाहीये. त्यामुळे खेड तालुक्यातील पीडित कुटुंबांनी थेट मुंबईमध्ये राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्याकडे धाव घेतली आहे.
दाखवले, काही मृत असलेले शेतकरी जिवंत केले.
त्यामुळे खेड तालुक्यातील अनेक गैरव्यवहार चव्हाट्यावर येण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे.
आज माझ्याकडे खेड जिल्ह्यातील पाईक गावाचे शेतकरी आले होते. धनंजय मुंडे यांचे अतिशय जवळचे मित्र राज घनवट आणि त्यांचे वडील पोपट घनवट यांनी कमीत कमी 101 शेतकऱ्यांना फसवून अनेक एकर जमीन त्या एरियामध्ये जमा केली आहे. काही शेतकरी जिवंत असताना त्यांना मृत दाखवले, काही मृत असलेले शेतकरी जिवंत केले, काहींना धमक्या दिल्या. असं म्हणत म्हणत गरिबाची 2 एकर, 4 एकर, 5 एकर जमीन या घनवट कुटुंबियांनी खाल्ली. ही कोणाच्या ताकदीवर खाल्ली? हा घनवट कोणाचा पार्टनर आहे? हा घनवट एका शुगर फॅक्टरीमध्ये वाल्मिक कराडचा पार्टनर आहे. ते सगळे शेतकरी आता बाहेर येऊन उभे राहिलेले आहेत की त्यांना बिचाऱ्यांना आत येता येत नाही. कालपासून उपाशी तपाशी फुटपाथवरती झोपून बिचारे आलेले होते. त्यांच्या या माहिती हे खरी तर मोठी माहिती आहे. शांताराम कुडेकर, मीराबाई सोनवणे, संतोष दगडू पिल्ले, दत्तात्रय बबन थिगळे, रामभाऊ बाळा रोंदळ पाटील, लक्ष्मण महादेव शेवकरी हे सगळे डुप्लिकेट कागदपत्र करून त्यांची जमिनी हडप केल्या आहेत या घनवटीने.
दुसरी जी कंपनी आहे जगमित्र शुगर मिल्स लिमिटेड, याच्यात धनंजय मुंडे, राजश्री मुंडे आणि हे राजेंद्र घनवट हे देखील त्याचे डायरेक्टर्स आहेत. जगमित्रमध्ये 17,75,000 शेअर्स हे या राजेंद्र घनवटच्या नावावर आहेत आणि याचे अनेक प्रताप माझ्यापुढे आले आहेत. आजच मला म्हणजे गेले जवळजवळ एक महिना पाईट नावाच्या गावातनं बरेच लोक आम्हाला भेटण्याचा प्रयत्न करत होते. त्यांच्या सगळ्यांच्या जमिनी, म्हणजे जो माणूस मेलेला आहे, अगदी 97 मध्ये मेलेला आहे, तो जिवंत दाखवून त्यांच्या नावावर जमिनी करून घेतल्या. आणि त्यांचं एक छान मोडस ऑपरेंडी आहे की आपल्या आधी पहिल्या लेवलच्या लोकांकडनं त्यांच्या नावावर घ्यायच्या, सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करायचे, मग दुसऱ्याच्या नावावर विकत घ्यायची आणि मग राजघनवटच्या नावावर घ्यायची. हे जे त्यांचं आता सिस्टमॅटिक त्यांनी सिंडिकेट कसं मस्त बनवलंय त्याचे सगळे डिटेल्स आता मी ते अभ्यास करते. आत्ताच्या घटकेला प्रचंड प्रमाणात म्हणजे काही शेकडो एकरमध्ये ती जमीन आहे जी या ठिकाणी त्यांनी जमा केलेली आहे आणि याच्याबद्दलचे डिटेल्स आता मिळत आहेत. तर अनेक लोक, एक मीरा सोनावणे नावाच्या बाई आहेत, नेरकर नावाचे व्यक्ती आहेत, असे अनेक लोक जेव्हा आमच्याकडे आले तेव्हा या सगळ्या डिटेल्स बघून अतिशय शॉकिंग असं झालंय. आणि ह्याच राजगणवटचे इतरही, म्हणजे माझ्या घरी तर हे केव्हाच, म्हणजे 4 वर्षापूर्वी जेव्हा धनंजय मुंडे मला भेटायला पंकजा मुंडेच्या फाईल्स द्यायला आले होते आणि त्यांना मी तेव्हाही सांगितलं होतं की मी असले धंदे करत नाही, मला जेव्हा लढायचं असतं मी लढते, मी पेपर शोधते आणि मी फाईट करते. पण पंकजाच्या फाईल्स घेऊन येणारे व्यक्तीचं नाव सुद्धा राज घनवट होतं आणि याच्याबद्दलचे सगळे डिटेल्स आता हळूहळू बाहेर येतीलच. पण हा व्यक्ती इतका नोटोरियस आहे म्हणायला पाहिजे की त्यांनी जितके लोक त्यांच्या विरुद्ध लढतात प्रत्येकावर त्यांनी इतक्या अफाट म्हणजे 10-10 कोटीचे डिफेमेशन टाकले. ती बिचारी माणसं त्यांच्याकडे जेवायला काही पैसे नाही, यायला जायला पैसे नाही, त्यांच्यावर तुम्ही एवढ्या डिफेमेशन केसेस टाकता. 307चे गुन्हे, म्हणजे जसा वाल्मिक कराड पोलिसांचा वापर तिकडे बीडमध्ये करत होता, हा राजेंद्र घनवट याच पोलिसांचा वापर इकडे पुणे, चाकण या सगळ्या भागात अगदी सिस्टमॅटिकली करताना दिसतोय. तर मला हेच म्हणायचं की जसं पोलीस दिमतीला कराडच्या तिकडे होते, हा कराड पार्ट 2 आहे आणि हे एक्झॅक्टली सेम जमिनीचं प्रकरण आहे. हे मी खूप डिटेलिंग त्याचं करून त्याची एक मोठी प्रेस कॉन्फरन्स त्या सगळ्या शेतकऱ्यांबरोबर घेणार आहे. तर ज्या ज्या लोकांना आता आपण बघितलं ना, तर मेलेल्या लोकांना त्यांनी जिवंत करून असा हा अफाट प्रकार जो केलाय त्याच्यावर आता डिटेल सगळे बाहेर काढेन. म्हणजे त्यांनी काही लढलं तरी गुन्हा होतो. म्हणजे एकदा तर हे पोपट घनवट त्या मीरा सोनावणेंच्या शेतात गेले होते आणि इतकं गलिच्छ असं त्यांनी वक्तव्य केलं. त्याच्यानंतर म्हणजे त्यांच्या बहिणीबद्दल, सख्या बहिणीबद्दल, तर यांना राग आला आणि त्यांनी एक थप्पड मारली. तर एका थप्पडीसाठी त्यांच्यावर 307चा गुन्हा केला.
आणि ते सगळे FIR मी जेव्हा बघितले, इतके शॉकिंग आहेत आणि अशा साध्या बिचाऱ्या गरीब माणसांना ज्यांनी कोर्टाची कधी पायरी सुद्धा बघितली नाहीये, अशा लोकांवर जे अफाट गुन्हे झाले आहेत ते अतिशय शॉकिंग आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा उलगडा मोठ्या प्रमाणावर मी करणार आहे की हा राजघनवट कोण, हा पोपट घनवट कोण आणि ह्यांनी किती लोकांच्या जमिनी लापल्या आहेत आणि त्यांना कसा त्रास दिलाय, सिस्टमॅटिकली यंत्रणा वापरून त्यांनी त्रास दिलाय, या सगळ्या गोष्टी आता मी बाहेर काढणार आहे.
खेड तालुक्यात सध्या ठिकठिकाणी गावागावात छावा चित्रपटाचे प्रदर्शन स्थानिक तरुण, सामाजिक संस्था आणि यात्रा कमिटी यांच्याकडून होत आहे. यावरच एक नजर टाकूयात.
या अल्लाह, तुझसे नाराजगी उम्र भर रहेगी.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.